नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूया जेतवन विहाराचे रहस्य काय आहे. जेतवन विहाराची रहस्यकथा आज आपण जाणून घेऊया. श्रावस्ती नगरी प्राचीन काळी समृद्ध, वैभवशाली आणि धर्मप्रिय लोकांनी भरलेली होती. येथे व्यापारी, राजकारणी, शेतकरी, विद्वान आणि साधेसुधे गृहस्थ असे अनेकजण सुखाने राहत होते. पण त्या नगरीला खऱ्या अर्थाने तेज मिळाले तेव्हा, जेव्हा भगवान बुद्ध यांनी तिथे पाऊल ठेवले. अनाथपिंडकाचे स्वप्न. श्रावस्ती नगरीत सुदत्त नावाचा एक मोठा व्यापारी राहत होता. तो लोकात अनाथपिंडक म्हणून प्रसिद्ध होता, कारण तो अनाथांना, गरिबांना, भुकेल्यांना पोटभर अन्न देत असे. एकदा तो राजगृह नगरीत गेला असता त्याची भेट भगवान बुद्धांशी झाली. बुद्धांचा तेजस्वी चेहरा, शांत डोळे आणि गोड वाणी ऐकताच त्याच्या मनात विचार आला, माझ्या श्रावस्ती नगरीत असे विहार असावे जिथे बुद्ध भिक्खू संघ राहू शकतील, उपदेश देऊ शकतील आणि लोकांना सत्याचा मार्ग दाखवू शकतील. त्या रात्री अनाथपिंडकाला झोप आली नाही. त्याचे मन फक्त एका गोष्टीवर अडले होते, मी श्रावस्तीमध्ये बुद्धांसाठी एक भव्य विहार बांधणार. तर जेत उद्यानाची कथा. दुसऱ्या दिवशी तो राजपुत्र जेत याच्या बागेत गेला. ही बाग हिरवीगार, सुंदर झाडांनी नटलेली, फुलांनी बहरलेली होती. कमळांची तळी, पक्ष्यांचा गोड किलबिलाट आणि शांतता. ध्यानासाठी आदर्श जागा. अनाथपिंडकाने राजपुत्राला म्हटले, मला ही बाग विक. मी येथे भगवान बुद्धांसाठी विहार उभारू इच्छितो. राजपुत्राला आश्चर्य वाटले. तो थोडा हसला आणि म्हणाला, ही बाग मी विकत नाही, पण जर तू हिची प्रत्येक वीटभर जमीन सोन्याच्या नाण्यांनी झाकलीस तर मी देईन. त्याला वाटले हा व्यापारी एवढे मोठे दान करणार नाही. पण अनाथपिंडकाने ताबडतोब मान्य केले. सोन्याने झाकलेली भूमी. संपूर्ण श्रावस्ती नगरीत चर्चा सुरू झाली, अनाथपिंडक सोन्याने जमीन झाकणार आहे. अनेक रथामध्ये सोन्याची नाणी आणली गेली आणि एक एक करून संपूर्ण बाग सोन्याने झाकली गेली. जमीन जिथवर होती तिथवर नाणी पसरली. फक्त एका कोपऱ्यात झाडांची दाटी होती. ते झाडे जेत राजपुत्राला फार प्रिय होती. तो म्हणाला, ही झाडे मात्र माझ्या नावावर राहतील.
त्यावर बुद्धांनी सांगितले, मग या विहाराचे नाव असेल जेतवन विहार. झाडे जेत राजपुत्राची आणि भूमी अनाथपिंडकाची. म्हणून त्या विहाराचे नाव ठेवण्यात आले जेतवन विहार. बुद्धांचे वास्तव्य. त्या दिवसानंतर जेतवन विहार बुद्धांचे आवडते स्थान बनले. बुद्धांनी सर्वात जास्त काळ 19 वर्ष इथे वास्तव्य केले. इथे त्यांनी सर्वाधिक प्रवचनं दिली. सकाळी राजे, व्यापारी, गृहस्थी लोक येऊन शिकवण घेत. संध्याकाळी देवदेवता देखील जेतवन विहारात येऊन धर्मश्रवण करत. अनेक प्रसिद्ध सुत्त उपदेश याच ठिकाणी सांगितले गेले. त्यात एक रहस्यपूर्ण घटना. एकदा राजा कोसल बुद्धांना विचारतो, भगवान, जगात सर्वात मोठा विजय कोणता आहे? एखादा राजा दुसरा राजा जिंकतो, एखादा योद्धा रणांगण जिंकतो, पण खरा विजेता कोण? तेव्हा बुद्ध स्मित करून म्हणाले, हे महाराज, दुसऱ्याला जिंकणे मोठे नाही. जो स्वतःच्या मनाला जिंकतो, लोभ, द्वेष आणि मोहावर विजय मिळवतो, तोच खरा विजेता आहे. स्वतःवर विजय मिळवणारा जगातील सर्वात महान आहे. हा उपदेश ऐकून राजा कोसल गहिवरून गेला. त्याला समजले की खरी लढाई बाहेरच्या शत्रूशी नसते, तर स्वतःच्या अंतरंगाशी असते. कथेतील शिकवण आपण जाणून घेऊया. जेतवन विहार केवळ एक स्थळ नव्हते, तर श्रद्धा, दान आणि साधनेचे प्रतीक होते. अनाथपिंडकाकडून आपण शिकतो, खरे दान म्हणजे निस्वार्थपणे केलेले दान. जेत राजपुत्राकडून शिकतो, जे आपल्याला प्रिय आहे ते धर्मासाठी अर्पण करणे ही खरी समर्पण भावना आहे. आणि बुद्धाकडून शिकतो, जगातील सर्वात मोठा विजय म्हणजे आत्मविजय आहे. तर अशा प्रकारे जेतवन विहाराचे रहस्य आपल्याला शिकवते, दान, श्रद्धा आणि आत्मजागृती हीच खरी संपत्ती आहे. तर आपण पाहिले जेतवन विहाराचे रहस्य काय होते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचेही योगदान राहू द्या. नमो बुद्धाय. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.